निर्भय महाराष्ट्र पार्टी दिघी पोलीस स्टेशनला आलेली आहे. या मुलीला या भाऊनी फसवलेलं आहे. नाव सांगा त्याचं.
गजानन भोसले.
हा बघा.
काय नाव आहे?
गजानन भोसले.
हा, काय झालं होतं तुझं सांग आणि किती तक्रारी इथं दाखल केल्या, काय काय घडलं?
तिथं मी दरवेळेस आली की मला फक्त एनसी देतात, कोणत्याही प्रकारची मदत करत नाही.
हा, अजून?
त्याला आणि मला कॉल करून एवढ्या धमक्या देतोय, इन्स्टावर घाण घाण पोस्ट बनवून टाकतोय.
अरे, ह्याला पण दाखव ना. तू इथं धर ग बाळा, धर इथं त्याला. हा, दिसू देतो जगाला सगळ्या. हा, असं इथं बोट लावत राहता कंटिन्यू. हा, दुसरे फोटो पण काढ त्याचे अजून.
काय विषय, काय त्रास देतो हा?
इन्स्टावर घाण पोस्ट बनवतो, आमच्या नातेवाईकांना घाण घाण सांगतो माझ्याबद्दल.
हे बघा.
मुलींना बरेच 2-3 मुलींना प्रकार केलेले आहेत त्यांनी, असे फसवायचे, लग्नाचं आमिष दाखवायचं आणि ते आता ही मुलगी आमच्या त्यात फसली गेली. त्यानंतर त्यांनी आम्हाला जो त्रास सुरू केलाय, आम्ही 1.5 वर्ष झाले पोलीस स्टेशनला येतोय, चकरा मारतो. 498चा गुन्हा त्यांनी वर्षांनी दाखल केलाय आणि 354चा गुन्हा दाखल करून 1.5 महिना होत आलाय तरी त्याला अटक अजून केलेली नाहीये.
अशी परिस्थिती आहे.
आणि इथले पोलीस त्याला सपोर्ट करतात, आमच्या बाजूने कुणीच बोलत नाही. इथले सगळे पोलीस त्याच्या बाजूने बोलत आहेत सगळे.
ते दाखव रे.
ब्राईटनेस नाही.
अरे, तो दिसला पाहिजे. ब्राईट कर ना बेटा, लाजू नको, घाबरू नको.
ब्राईटनेस वाढव, ब्राईटनेस वाढव.
दाखव. हा तो मुलगा आहे आणि यांनी तिचं आयुष्य सगळं बर्बाद करून ठेवलंय. तो मधून मधून तिला आणतो, ऍसिड टाकेल आणि तुला जाळून टाकेल आणि या सगळ्या गोष्टी चालू आहे. आणि हा ओला उबेरचा ड्रायव्हर आहे, त्यामुळे हा विकृत माणूस रात्री अपरात्री IT इंडस्ट्रीच्या सुटलेल्या कोणत्याही मुलीचा केव्हाही शिकार करू शकतो.
दुसरा फोटो घे.
अशी त्याची अवस्था आहे.
स्क्रोल कर. अच्छा, हा, बरोबर.
इथल्या पोलिस मदत.
तर आज महाराष्ट्राचं पोलिसिंग, त्याची लाज वाटावी असं पोलिसिंग सुरू आहे. आणि आज इथे आम्ही लाईव्ह केलं. अमितेश प्रताप काय, यांचं ते जे पोलीस स्टेशन आहे, आमचं सार्वजनिक ठिकाण आहे, इथं तुम्ही लाईव्ह करू शकता असं सांगून सुद्धा इथली ठाणे अंमलदार महिला, जिच्या बोलण्यात इतका राठपणा, इतका ताठपणा की इथं कोणी आहे ना सुरक्षेसाठी येणारच नाही स्वतःचा जीव वाचवायला.
अमितेश कुमार.
तुला वाटल ते एक वेळ बाहेरचे दुश्मन परवडले, ते काय म्हणतो ते राक्षस बाहेरचे परवडले, पण हे नको. म्हणजे रक्षक जे आहेत ते भक्षकाच्या भूमिकेत इथं आम्हाला आढळले, याचा आम्ही निषेध करतो आणि यांची आम्हाला लाज वाटते. तर या मुलीच्या न्यायासाठी आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. त्याचा हा एक फोटो आहे. समस्त दिघीकर नव्हे तर पुणेकरांना माझी विनंती, दाखव रे नीट. पुणेकरांना माझी विनंती आहे की या माणसाला कुठे जर दिसला तर दिघी पोलीस स्टेशनला कॉल करा आणि त्यांच्या ताब्यात त्याला द्या.
हा माणूस हिच्या अंगावर ऍसिड टाकायच्या बाता मारतो, हा माणूस तिला जिवंत जाळण्याच्या बाता करतो, हा माणूस विकृत आहे, बाईल वेडा आहे आणि हा ओला उबेरमध्ये टॅक्सी चालकाचं काम करतो. हा विकृत माणूस कुठली महिला एकटी दुकटी रात्री अपरात्री जर ह्याच्या गाडीत बसली तर तो त्या मुलीची शिकार करणार आहे. अशी परिस्थिती असताना पोलीस गांभीर्याने घेत नाही. या मुलीचं पण जीवन धोक्यात आहे. हिचे आई वडील जे आहेत ते अतिशय वैतागलेले आहेत आणि ते मागून मागणार कुठं न्याय, मागून मागणार कोणाला सुरक्षा, तर पोलिसांना. तर पोलिसांच्या बाबतीत हा जो अनुभव आलेला आहे त्याबद्दल आम्हाला लाज वाटते आणि त्यांना आम्ही सांगितलेले आहे, आता त्याला लवकरात लवकर तुम्ही बेड्या घाला, बघूया काय होतंय ते. निर्भय महाराष्ट्र पार्टी हा मुद्दा वारंवार वारंवार सोशल मीडियावरनं उपस्थित करतच राहील. आता इथे हे जे सगळे वाहन
सरजी, मला हा प्रकार पूर्ण समजू द्या. हा कोण आहे, कुठला राहणार आहे, पूर्ण सांगा ते
गजानन गोविंद भोसले नाव आहे याचं.
काय काय नाव आहे?
गजानन गोविंद भोसले. हा नांदेडचा राहणार आहे.
स्क्रीन ऑन करा.
नांदेडचा राहणार आहे.
गजानन गजानन गोविंद भोसले, राहणार नांदेडचा राहणार आहे.
गोविंद भोसले. हो, नांदेड.
हा, काय घडलंय, काय केलंय हिला तिने?
हो. यांनी मुलीला आधी फसवलं. हिचं वय कमी असताना हिच्याकडनं फोटो वगैरे काढून घेतले त्याच्या मोबाईलमध्ये. नंतर लग्नासाठी ब्लॅकमेल केलं, पळून नेलं त्यांनी आम्हाला न सांगता.
हा.
मुलीला आळंदीत तिथं लग्न याच्यात लावलं फक्त संस्थेत.
हम्म.
त्याच्यानंतर तो 15 दिवस त्याच्या गावी घेऊन गेला. आम्हाला कॉल वगैरे सगळे बंद होते तिचे. तिथे गेल्यानंतर तिला त्रास दिला खूप. नंतर मुलीने आम्हाला 1:30 वाजता कॉल केला, आम्ही तिला जाऊन घेऊन आलो.
हम्म.
त्याच्यानंतर ती राहायचं नाही बोलल्यानंतर त्यांनी आम्हाला कंटिन्यू त्रास देणं चालू केले. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला येतोय, सांगतोय, आमचा गुन्हा दाखल होत नाहीये.
हातात धरा इथं.
1.5 वर्ष जवळजवळ आम्ही पोलीस स्टेशनच्या चकरा मारतोय इथं.
हम्म.
498चा गुन्हा दाखल कमीत कमी त्यांनी 1 वर्षाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि 354 गुन्हा दाखल हा मला त्यांनी शिवीगाळ केली, माझ्या मागं गाडी घेऊन फिरत होता. त्यानंतर आमचं सारखं कंटिन्यू पाठलाग करत होता तो. हे आम्ही सगळं येऊन वारंवार पोलीस स्टेशनला सांगतोय, पण ते पोलीस अजिबात काही दक्षता घेत नाहीयेत.
हम्म.
आणि 354 गुन्हा दाखल होऊन आज 1.5 महिना होत आलाय तरी त्याला अटक नाहीये, काही नाहीये. फक्त आम्हाला उत्तरं मिळत आहेत की आज पकडू, उद्या पकडू, आम्ही लोकेशन काढलंय वगैरे, हेच आम्हाला मिळतंय सगळं.
अच्छा. सामान्य माणसाला चेचायला आणि ठेचायला पोलीस दक्ष आहे सर. चला आता पुढचा विषय घ्या, काय करायचंय, जायचंय तिकडे.
हा, तर आता मला डेरे साहेबांनी बोलवलेलं आहे, तर मी विदाऊट कॅमेरा आत तर काही जाऊ शकणार नाहीये, त्यामुळे तुम्ही परत चला, आपण जाऊ त्यांना भेटू.
हम्म. हम्म. नाही. हम्म.
हा, मग तुम्ही या ना दोघं चौघं, तू पण चल. हा, कोणी निरोप दिला आपल्याला?
हळू हळूहळू.
हा, नाही नाही, मला एकट्याला नाही भेटता येणार त्यांना. हा, मी एकट्याने नाही भेटणार त्यांना.
हम्म. वाघ सर, लाईव्ह चालू आहे, मूर्खावाणी करू नका, फोन करू नका, ठेवा.
2 मिनिटं थांबा.
आपला विषय संपलाय चर्चेचा, आमच्या वेगळ्या.
या ना.
आहेत का PSI? Jitendra Bhave.
ते काय चालू तुमचं?
एका काय व्हिडिओ शूटिंग.
कशासाठी?
आम्ही तुम्हाला भेटायला आलोय.
मग आम्हाला तर कळू द्या ना, काय मॅटर काय आहे?
काही असू द्या, शूटिंग करायला प्रॉब्लेम नाही. डायरेक्ट कमिशनर साहेबांशी बोलून घ्या.
कोणत्या कमिशनर साहेबांशी?
तुमच्या कमिशनर साहेबांशी.
लावा.
लावा की तुम्ही.
लावा, फोन लावा.
सगळ्या जगाला माहिती आहे.
म्हणतात ना बोलून घ्या म्हणून.
तुम्ही तुम्ही अहो, तुम्ही शांततेने घ्याल का?
काय मॅटर काय ते सांगा पहिले आधी.
लाईटली बोला आमच्याशी. आम्ही एवढे आलो तरी तुमचा आवाज एवढा वाढतोय.
मग तुम्ही आम्हाला मग काय याच्यापेक्षा कोणती विनम्रता आहे?
विनम्रतेने बोला की. कसं विचारताय तुम्ही?
विचार आहे, काय मॅटर आहे ते तर सांगा आधी पहिले.
मग सांगतो की तुम्ही आवाज प्लीज खाली करा सगळ्यात पहिल्यांदा, ते काम करा, बाकी नंतर करू.
माझी टोनिंगच तशी आहे, याच्यापेक्षा खाली नाही.
मग दुसरं कोणाला तरी सांगा, मी त्यांच्याशी बोलतो.
तुम्ही PI साहेबांना भेटायला आलात ना? आलात तर म्हणजे PI साहेब कुठे सांगा.
आता हा टोन आहे ना तुमचा.
तोच राहणार माझा, कारण माझा आहे तोच आहे.
हा. मग मला तुमच्याशी वाद घालायचा नाही. मला बोलायचंय PI साहेबांशी आणि आम्हाला करायचं इथं व्हिडिओ शूटिंग, कारण ही मुलगी जाळून टाकली जाईल, ऍसिड टाकलं जाईल. तुमच्याकडे तर तुम्ही गुन्हा दाखल करत नव्हते. आम्ही शेवटी आमचा वकील पाठवला तेव्हा गुन्हा दाखल झाला. तो पोरगा राजरोज फिरतो तरी त्याला तुम्ही पकडत नाही. रडून रडून जाम झाली ती, रात्रंदिवस तो पाठलाग करतो. आणि असे आम्ही विषय सांगायला आल्याच्या नंतर तुमची ही अशी भाषा रूढ आणि रफ. हे पोलीस स्टेशन, अहो इथे आम्हाला माया मिळणार आहे का हाडतूड मिळणार आहे ते सांगा पहिल्यांदा आम्हाला. तुम्ही आमच्याशी संवादच साधणार नसाल तर हे पोलीस स्टेशन हवे कशाला? नाही नाही, करोडो रुपये आमचे वाया लागले ना. तुम्ही ह्या पोरीला इथं केव्हाची बाहेर उभी करून ठेवली तुम्ही? कोणी बोलताय का प्रेमाशी, ती प्रेमाने तिच्याशी? किती महिने झाले आपण इथं पाठलाग करून राहिलो यांचा? 2 महिने झाले तुमच्या आरोपी पकडला जात नाही. काय करायचे खाकी महावस्त्र तुमच्या अंगावर? काय उत्तर काढायचे आम्ही याचे? मस्साजोग प्रकरण करायचं का इथं परत? सगळे उघडे पडलेले आहे पोलीस स्टेशन आता. आमच्याशी तुम्ही या भाषेत बोलणार, सामान्य माणसाशी कसं बोलत असाल तुम्ही? पोलीस स्टेशनला माणूस सुरक्षेसाठी येतो आणि इथं सुरक्षा सोडा, हाडतोड नुसती करतात तुम्ही लोक. आणि जनसामान्यांशी तुम्हाला संवाद साधण्याची जर तुमच्यामध्ये संयम किंवा सक्षमता नसेल तर आम्ही पस्तावलो तुम्हाला सगळ्यांना नोकऱ्या देऊन.
इंडियन सिक्रेसी ऍक्टचा कागद आहे आपल्याकडं, यांना देऊन टाकू. यांना नियम माहित नाही.
काही गरज नाही द्यायची.
कागदात माहित, नियम माहित नाही त्यांना.
पुणे महानगरपालिका क्षेत्राचे आयुक्त जे आहेत ना, त्यांचा यांना सगळा व्यवस्थित संदेश आहे, पण ऐकायचं नाही त्यांना.
म्हणजे काय शूटिंग नाही म्हणतात का?
महावस्त्र हे दहशतीसाठी आहे का लोकांना मायेची पांखर देण्यासाठी?
अहो काही आता सगळीकडे शूटिंग चालू आहे मॅडम. शूटिंग कसं काय सगळीकडे कार्यालयात शूटिंग करतो, मी स्वतः करतो.
नाही नाही, मायेची पांखर देण्यासाठी तुम्ही इथे आहात का आमची हाडतूड करण्यासाठी आहात?
नाही, पण आपण कार्यालयात असताना आपल्याला शूटिंग करायची काय अडचण आहे?
आणि महिलेसारखी महिला असून सुद्धा मायेची पांखर घालता येत नसेल तर उपयोग काय? माणसं रट असतात, रूढ असतात, रफ असतात, मान्य. महिलांच्या बाबतीत तेच. आणि ही अक्षमता दिसते तुमची त्याच्यामध्ये. अत्यंत वाईट आणि भयानक अनुभव आलेला आहे आम्हाला. दिघी पोलीस स्टेशन, जिथल्या पुणे महानगरपालिका क्षेत्राचे आयुक्त, काय नाव आहे त्यांचं, जे समर्थन करतात पोलीस स्टेशन हे सार्वजनिक ठिकाण आहे, तुम्ही सरळ सरळ सगळं मोबाईल शूटिंग करूच शकता असं सांगणारे ते हिंदी भाषिक कोण आहे आता आलेले? तुमचं नाव सांगा.
मग कुमार मयूर नाही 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 कुमार
हा, आत्ताचे सीपी नाही नाही नाही, विनय चौबे
विनय चौबे सर. विनय चौबे पिंपरी चिंचवडला.
आत्ता नाही झालं.
नाही, त्यांचं नाही ते शूटिंग.
हा,
अमितेश कुमार.
अमितेश कुमार.
हा,
आणि त्यांच्या आधिपत्याखाली 10 किलोमीटरवर दिघी पोलीस स्टेशनला महिला कर्मचाऱ्याचा असा आवाज आहे. सामान्य जनता जी मालक आहे या देशाची, त्याला बटीक केलंय त्यांनी. आणि आम्ही एका संस्थेचे पक्षाचे प्रतिनिधी, त्यांना अशी घाणेरडी वागणूक आहे तर ह्या सामान्य मुलीची काय वाट लावत असतील या महिला? लाज वाटते आम्हाला अशा पोलिसींची.
न्याय तर दूरच सर, अन्याय किती, अन्याय किती इथं.
न्याय तर दूरच. आणि सगळ्या पोलीस स्टेशनांमधनं असेच सगळे कार्यक्रम चालतात. एक तर गुन्हा दाखल करत नाही. आम्ही सगळा प्रयत्न केल्यानंतर चुकून माकून गुन्हा दाखल होतो. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी अगदी निर्डावलेला बाजारात फिरतोय मोकाट, रोज दहशत करतोय त्या पोरीला, तिला जाळून टाकण्याची भाषा करतो, तिच्यावर ऍसिड टाकण्याची भाषा करतो. पोरगी रडते, पोलीस स्टेशनाच्या पायरीत येऊन रड रड रडते. पोलीस स्टेशनाच्या समोर हजारो गाड्यांची गु घाण पडलेली आहे. तर इथल्या PIला, इथल्या ACP, DCP, CPला निर्णय घेता येत नाही, सगळे वाहनं काढता येत नाही. दुनियाभरचा राप चढला त्या मोटरसायकलींवर. कोणी निर्णय घेणारा सक्षम अधिकारी नाही इथे. बोलायचं कोणी यांना? येवत नाही त्या पोलीस स्टेशनात. डम्पिंग यार्डवर आला असं वाटतंय आणि आत आलं तर अशी घाणेरडी वागणूक मिळते. काय करायचे ते पोलीस स्टेशन आम्हाला? काय एवढे अब्जावधी रुपये खर्च करून आम्हाला माया नाही, सुरक्षा नाही, प्रेम नाही, संवाद नाही.
सर आलेत सर.
नमस्कार.
ओळखलं मला? उपनगर.
इकडे कसं?
अहो, आमची ही मुलगी आहे.
तिला विचारलं, माझी मदत केली तिला.
सर, पण रिझल्ट नाहीये.
भेटला नाही.
थांबा. आणि तो काय करतोय माहिती का आता?
हो.
तो ओला उबेर चालवतोय.
हो.
तो एक बाई वेडा माणूस आहे आणि विकृत आहे तो.
माहिती मला यांचं प्रकरण पहिले जे आहे ना ते मी हँडल केलेलं आहे. याची आम्ही बाजू पण घेतलेली आहे.
आणि ही विक्टीम आहे, ही विक्टीम आहे त्याची तिसरी चौथी.
हो. हो.
आणि तिने 7 NC नोंदवले आहेत आणि एक FIR आमच्या वकिलांनी येऊन तुमच्याकडे नोंदवलेली आहे.
हम्म.
2 महिने झाले त्याला पकडलं जात नाही. आणि आम्ही सगळे तुम्हाला त्याचे पत्ते सांगतो, सगळं सांगतो. आता आम्ही पोलीस स्टेशनच्या गेटवरनं काय करणार आहे, त्याचा फोटो आहे ना दाखवणार आहोत आणि सगळ्या जगाला सांगणार आहोत की हा ओला उबेरवाला ड्रायव्हर जो ह्या एरियामध्ये राहतो, तुम्हाला दिसला तर पोलिसांच्या ताब्यात आणून द्या. आता आम्हाला पोलिसिंग करावं लागेल. कसं करायचं आम्ही? आणि आम्ही पोलिसिंग करा, खाकी महावस्त्र तुमच्या अंगावर आहे, त्या महावस्त्राच्या माध्यमातून सुरक्षा मिळायला पाहिजे आम्हाला. तर खाकी महावस्त्रधारी तुमची हेड कॉन्स्टेबल, कॉन्स्टेबल काय, स्टेशन हवालदार काय म्हणायचं त्यांना, त्यांची भाषा पहा किती रट, किती टफ. जेव्हा की मी आलोय, माझी वासलात लावली त्या बाईनं, तर या मुलीची काय वासलात लावली असेल? ही पद्धत आहे का बोलायची? आणि यांना तर लगेच 353 300 नाही नाही 353 354 दाखल करायला या महिला कर्मचारी मोकळ्या होतात एका मिनिटात खोटे नाटे गुन्हे दाखल करायला.
नाही सर, खरंच घाबरते जनता, घाबरते पोलीस. का बरं
म्हणजे misuse of power, misuse of
2 मिनिटं सारखं तिकडं.
तसं होणार नाही.
duties असं सगळं चालू आहे.
नाही सर, अहो, सरांबद्दल असं होतंय तर आमच्यासारखे सामान्य
साहेबांना भेटून गेलो.
यांचा अहो, तिची तर वाट वाट लावलीच आहे तिची.
जनतेचं काय होईल?
काय
नाही नाही, ते जाऊन द्या.
घाबरतो ना माणूस.
तू किती वेळा आले? तुला मदत केली का नाही माझ्याकडनं जेवढी शक्य आहे?
किती वेळा आली याचं पहिलं उत्तर दे.
प्रत्येक काय झालं की मी पोलीस स्टेशनला
बेटा, मला संख्या पाहिजे. 30 वेळा आली असेल का? झालं. 30 वेळा ती येऊन गेली.
30 वेळा आली.
30 वेळा तिच्या पदरात काय पडलं? आम्ही दबाव आणल्यानंतर, माझा वकील पाठवल्यानंतर, त्यांनी तुमच्याशी हुज्जत घातल्यानंतर FIR दाखल होते.
हम्म.
त्याच्या आधी तुम्ही NC दाखल केले 7.
हम्म.
तरी त्या पोरावर जर अंकुश येत नसेल तर आमच्या या पोलीस स्टेशनवर, त्या पोलीस स्टेशनच्या तामझामावर आणि सगळ्या पगारावर पाणी पडलं.
हम्म. हम्म.
आमच्या पदरात काहीच पडत नाही. नुसतेच पोलीस स्टेशन स्थापन करायचे आणि नोकऱ्या द्यायच्या.
नाही, त्याच्यावरती जो गुन्हा दाखल झालाय ना त्याचा
हा हा
बोलले साहेब, सिनियर साहेब बोलले.
या साहेब, त्याचा तपास चालू आहे.
हा.
त्याची माहिती घेतो.
सर, मी त्याला आहे ना आता पकडून आणून देतो. माझ्याबरोबर चार पोलीस, चला, एका मिनिटात पकडतो आम्ही त्याला.
नाही साहेब, आम्ही आता स्वतः त्याच्यामध्ये आता काय सांगू?
आणि एवढी सुंदर मुलगी आहे, तिच्या चेहऱ्यावर आहे ना ऍसिड पडल्यानंतर तुम्ही तिला वाचवणार, काय उपयोग त्याचा?
नमस्कार.
वंदे मातरम सर. तुमची ठाणे अंमलदार महिला आहे ना, तिला एक शोकॉज नोटीस काढा. तिची आहे ना रफ आणि रठ भाषा बंद करा. माणसांना इथं प्रेम, सद्भाव, माया मिळाली पाहिजे, सुरक्षा मिळाली पाहिजे. ती भक्षकाच्या भूमिकेत बसली ती महिला हवालदार तुमची. ती रक्षक नाहीये, भक्षक आहे ती.
ठीक आहे.
ही मुलगी तुमच्याकडे 30 ते 40 वेळा येऊन गेली, तिच्या पदरात काही न्याय पडत नाही. तुमच्याकडे FIR दाखल होऊन 2 महिने झाले आणि तो मुलगा बाईवेडा आहे, तो विक्षिप्त आहे, तो विकृत आहे, तो सोबत सगळे पॅसेंजर घेऊन चालतो. तो त्या पॅसेंजरला एक दिवशी जाळून टाकेल किंवा काहीतरी तिचे बलात्कार करेल.
बरं, एक एक मिनिट थांब.
ही पोरगी त्याचं चौथा बळी आहे.
ते आता ह्या दरम्यान दिसलाय कधी आपल्या ह्या एरियात आलाय का? बरोबर फोन लावा.
घाबरू नको.
का बरं?
दिसलाय का तुला?
ह्या एरियात दिसला तर मला सांग
दिसतो का?
दिसला नाही, पण तो बाकीच्या गाड्या येतात माझ्या मागं, मला बाहेर पडायची सुद्धा भीती वाटायला लागली आता, इतका धमका देतो.
ना. आपलं बोलणं पण झालंय की बाबा तो जर या एरियात कुठं पण दिसला तरी आम्हाला कॉल कर म्हणून. म्हणून म्हणलं दिसत असेल या एरियात तरी आपण सांगा. तो नांदेडकडे असेल तरी आपण टीम पाठवू.
त्याचे तुला कॉल येतात का?
हो, कॉल येतात, मी फोन
आता बघा तुम्ही,
ठीक आहे, त्याचं
सुद्धा करते त्यांना, पण कॉल रिसीव्ह करत नाही.
आता तुम्ही मला सांगा, एक सिंपल गोष्ट आहे सर, तिला जर कॉल येतात तर CDR record काय काय कोणता रेकॉर्ड आहे ते?
लोकेशन करतो.
हा कॉलचं रेकॉर्डिंग काढलं जर ना तिचं, त्याला लगेच भेटेल तो.
अरे मरबळला कॉल करा बरं, काय केलंय
आणि अशा पद्धतीनं पोलिसिंग जे आहे ना, त्याची लाज वाटते आम्हाला. हे पोलिसिंग नाहीये. खाकी महावस्त्र दिलं आम्ही तुम्हाला आमच्या सुरक्षेसाठी, ते महावस्त्र आमच्या अंगावर असतं ना तर आम्ही पण केलं असतं, काहीच उपयोग नाही त्याचा. आणि सर, बाहेर खूप घाणेरडे वाहन आहे, ते सगळे हटवा बरं का. मी आता तुमची सीपीकडे तक्रार करणार आहे, हे वाहन हटवले गेले पाहिजे. आणि जागा नाही, अमकं नाही, धमकं नाही, काहीच सांगू नका. इतकं घाण वाटतं, योगच नाही. तुम्ही सगळे डम्पिंग यार्डमध्ये बसले काय असं वाटतंय आम्हाला. आणि एवढेच लाखो करोडो रुपये खर्च करतो आपण आणि हे गोष्ट होत नाही. मी मुंबई नाका पोलीस स्टेशन आमचं नाशिकचं साफ करून टाकलं एका मिनिटात.
हे मुद्दे मला नाही काढायचं ते आता चालू आहे त्यांचं.
हो, पण ते हा ते नाही तर मागे टाका काहीतरी हा काहीतरी करावं लागेल, तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल.
नाही नाही, ते प्रोसेस माझं पण आहे, आहेत गाड्या आहेत.
कारण आहे ना, आम्ही तुम्हाला अधिकार भरपूर दिलेले आहेत, ते अधिकार वापरा. ठीक आहे, आता आपण पुन्हा हिच्यावर येऊ. तिच्या पद्धतीनं दहशती खाली सगळं.
काय झालं ते?
मी आज काढलीच म्हणली ते व्हिडिओ.
हॅलो, काय झालं ते? अरे फोन तुमचं प्लीज. ए मी विचारू पण नको सांगा तुम्ही.
हा
काय करायचं?
हा चालले चालले, ते त्यांच्याकडे करू नको.
सर, रेकॉर्डिंग चालू राहू द्या ना. रेकॉर्डिंग चालू राहू द्या. अरे काय करायचं ते लवकर करा, मी तुम्हाला मागं पण बोललो, पण तुमच्या नसेल होत तरी मला तसं सांगा. कारण कसं आहे, लोकांच्या अपेक्षा असतात. कसं प्रत्येक वेळा आपण नाही उत्तर काय पण देऊ शकत कोणाला. लोकेशन आलं तर त्यात लगेच जायचं त्या ठिकाणी. आपल्याला परत लोकेशन मिळत जातं जिथं मुवमेंट होईल तशी. हं? नाही, कधी कधी मिळेल तुम्हाला तिथे? हं?
काय बंदोबस्त? बंदोबस्त असू दे, महत्वाचं आहे. पण दिवशी लोकेशन मिळालं उद्या म्हणलं तरी तुम्ही जावा परमिशन घेऊन. ठीक आहे, काय असेल ते मला 2 दिवसात त्याचा निर्णय घेतले. नसेल होत तर मी दुसरे लोक पाठवतो तुम्हाला, नसेल तुम्हाला. ठीक आहे, मिळाली ना, मग काय उशीर होतो आता? ठीक आहे, संध्याकाळी मला दाखवा सगळं ते काय काय मिळालं परमिशन. ठीक आहे.
ते कोणतं रेकॉर्ड असतं जे मस्साजोग प्रकरणात पण मिळालं नाही? या मुलीला फोन येतात, मेसेजेस येतात, ते रेकॉर्ड काढले की हे ताबडतोब मिळू शकतं ना सगळं. इच्छाशक्तीचा अभाव आहे फक्त. इच्छाशक्ती प्रबळ असेल तर सगळं मिळेल.
का होत?
होऊन जाईल, होऊन जाईल. तुम्हाला आता मी शब्द देतो, माझी टीम आता लोकेशन ते
आपल्याकडे यंत्रणाची कमी आहे का सर? शासनाने एवढी सुविधा दिली का वापरत नाही
सर बोल राहिले, गप.
मिळाले म्हणतो तो मी टीम रवाना करून देतो उद्या.
सर बोल राहिले, गप बसा.
एक मिनिट. बोला ना.
हा, त्याचा फोटो काढ.
सर, गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पण दोन NC घेतले ना त्यांनी.
ठीक आहे, बघा तुम्ही माहिती
कॉलचा
एकूण 7 NC दाखल केल्या, नंतर एक FIR दाखल केली, त्याच्यानंतर 2 NC दाखल केलेले आहेत, म्हणजे 9 NC दाखल झाल्या सर.
नाही पाहिजे
9 NC, एक FIR. ही दिघी पोलीस स्टेशनला हा आरोपी जो काही सराईत नाहीये, तो फक्त विकृत आहे, तो बैलवेडा आहे, त्यांनी हे चौथं बळी घेतलेलं आहे. आणि त्या मुलीच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्याचा नाद सोडला, पण तो तिला अहोरात्र दमदाट्या करतो. आता सध्या तो इथे जरी फरार असला तर बघा, जितेंद्र भावेज लाईव्ह मध्ये आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या लाईव्हवर आता ह्या गेटवर आम्ही त्याचा मोठा फोटो झळकवणार आहे, दहाव्याचा फोटो असतो तसा. आणि तुम्हाला दिघीतल्या लोकांना त्याला पकडायला लावतो, दिघीतले लोक पकडून त्या पोलीस स्टेशनला आणून देतील. जनता पोलीस बनेल आता. हे सुंदर उदाहरण आम्ही इथे पेश करू आणि मस्साजोग होऊ देणार नाही.
नाही.
त्याचा फोटो काढ मोठा आणि इकडे तो दाखवू सगळ्यांना. आणि इकडे माझ्याकडे
ठीक आहे, तुम्हाला जे काय करायचं बाहेर या गोष्टी करा.
करतो मी.
मला उत्तर आता मी तुम्हाला सांगितलं, मी माझ्या पद्धतीने सांगितलं.
चालेल.
मी टीम माझी जर लोकेशन आता मिळालं म्हणतो तर उद्या जाईल.
आम्ही
ठीक आहे.
एवढं उशीर का झाला सर? याचं काय उत्तर
आता मी तुमच्या समोरच बोलतो ना, मी
नाही? आता ठीक आहे ना सर, आता सर आले म्हणून, पण आता पण सर्वसामान्य नागरिक आहे.
बोलतो तुमच्याशी, मी काय बोलतो बोलतो तुमच्याशी.
आपण आता बोलत तर काहीच अडचण नाही सर. नाही नाही, सर्वसामान्य प्रश्न आहे सर.
मग आता समोरच बोलतो मी तुमच्याशी, बोलतो ना आता.
मग बोला की सर, काय अडचण नाही, सांगा की.
जे आयो आहे त्यांच्याशी मी बोललो, तुम्हाला बोलतो ना काय मी क्लिअर मी
आयोग कोण आहे सर आपले? आयोग कोण आहे आता इथे? सावकाश, घाई करू नको. काढ, त्यांना पण दाखवून दे एकदा, म्हणजे त्यांची नजरेत.
मला माहिती आहे ते त्यांचे मिस्टर आहेत पहिले. हा मॅटर त्यांचा घरगुती होता, तिथून सुरुवात झाली.
हा,
आम्ही त्या पद्धतीने गुन्हे पण दाखल केले, 498 सुद्धा दाखल केलाय आणि तो पण तपास चालू आहे.
नाही काय होईल, तपास चालू आहे मला मान्य, पण तिच्या अंगावर ऍसिड फेकल्यानंतर, तिला जाळून टाकल्यानंतर जर तो पकडला गेला तर आमच्यासाठी काही उपयोगाचा नाही.
हो.
त्याला आत्ता तुम्ही आहे ना सेंट्रल जेलला पाठवलं पाहिजे, तर मजा आहे ना, नाही तर काय उपयोग? ती पोरगी जाईल विकृत होऊन, एकदम तिचं सगळं कुरूप होऊन जाईल.